925 बांधकाम कामगारांना नूल इथं भांडी किट वाटप. पैशांच्या गुलामगिरीत राजकीय क्षेत्र अडकलं, पुरोगामी विचार मागे, माजी आमदार राजेश पाटील यांचं प्रतिपादन. गडहिंग्लज तालुक्यातील नूल इथं आयोजित भांडी किट वाटप कार्यक्रमात माजी आमदार राजेश पाटील यांनी राजकीय परिस्थितीवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. पैशांमुळे राजकीय क्षेत्र गुलाम झालं असून जिल्ह्याचा पुरोगामी विचार मागं पडलाय, असं खंतावणारं प्रतिपादन त्यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात 925 बांधकाम कामगारांना भांडी किटचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबासाहेब पाटील मुगळीकर होते. यावेळी माजी आमदार पाटील म्हणाले, आम्ही कामातून मोठे झालो आहोत. जय पराजय पचवण्याची ताकद आमच्यात आहे, पण पैशांच्या महासागरात माणुसकीचा अंत झाल्याचं सध्याच्या निवडणुकांमध्ये दिसलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही ताकदीनं उत्तर देऊ. जयसिंग चव्हाण यांनी माजी आमदार पाटील यांच्या कामगिरीचं कौतुक करत विकासासाठी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या मागं जनतेनं राहावं असं आवाहन केलं. सागर मांजरे यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमात सरळ सेवा भरती परीक्षेत यशस्वी झालेल्या वैभव नांगरे यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय बांधकाम कामगार योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीबद्दल कार्यकर्त्यांचा गौरव करण्यात आला. माजी आमदार पाटील यांचा सत्कार PM Chavan यांच्या हस्ते तर जयसिंग चव्हाण यांचा सत्कार माजी आमदार पाटील यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाला संतोष पाटील, महाबळेश्वर चौगुले, इक्बाल काजी, बाबुराव चौगुले, उदयकुमार देसाई, लक्ष्मण तोडकर, प्रवीण शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. नूलचे उपसरपंच बाळासाहेब शिंदे यांनी आभार मानले.